आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व खालापूर तहसील कार्यालयाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानांतर्गत खोपोलीत मोफत शासकीय दाखले शिबिर व शासनाच्या विविध योजनांचे मार्गदर्शन उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरासाठी विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी प्रचंड गर्दी केलेली पाहावयास मिळाली. उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, नवीन मतदार नोंदणी, संजय गांधी निराधार योजना, ई डब्ल्यू एस दाखला, अधिवास दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, रहिवासी दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड अशा सुविधा येथे उपलब्ध करण्यात आल्या होत्या. खालापूर तहसील पंचायत समिती खालापूरचे सर्व कर्मचारी व अधिकारी यावेळी उपस्थित होते. तर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सदस्य तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आणि महिला आघाडी येथे सर्व विद्यार्थी व पालकांना सहकार्य करताना दिसत होते.
खोपोली शहरामध्ये आज महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने मोफत शासकीय दाखले देण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकताय की हे दाखले घेण्यासाठी प्रचंड अशी गर्दी झालेली आहे, कारण दहावी बारावीचे निकाल लागले की त्यानंतर खरं तर या विद्यार्थ्यांना निरनिराळे जे दाखले आहेत ते दाखले शासकीय कार्यालयातून, तहसील कार्यालयातून घ्यावे लागतात आणि हेच दाखले एकाच ठिकाणी मिळावे, त्यांची परवड होऊ नये यासाठी महेंद्र थोरवे फाउंडेशन यांनी आज हा उपक्रम इथं राबवलेला आहे. त्यांना खालापूर तहसील कार्यालयाने चांगलं सहकार्य केलेलं दिसतंय. प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. आपण जाणून घेऊया महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने हा कसा काय कार्यक्रम राबवण्यात येतोय आणि यासाठी कशी कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी ज्येष्ठ जे आहेत फाउंडेशनचे अवसरमल साहेब त्यांना विचारतो की साहेब, हा जो काय कार्यक्रम आहे तो कसा आयोजित करण्यात आलेला आहे आणि आज त्यासाठी काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या सहकार्याने आणि तालुका माननीय खालापूर तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय यांच्या सहयोगाने हा कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. त्यावेळेला दहावी आणि बारावीचे निकाल लागल्यानंतर प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांना खालापूरला जाऊन तेवढं काम होत नाही आणि त्या सर्वांना सहकार्य मिळावं या उद्देशाने माननीय आमदार साहेबांनी त्यात सहभाग घेऊन हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व जे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, संदीप पाटील असतील, शेंडे साहेब असतील, सुनील पाटील असतील, आमचे सर्व सहकारी अनिल सानप असतील, काळेसाहेब असतील, या सर्वांनी त्यात सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी आजचा कार्यक्रम हा एक चांगला यश मिळतो आहे आणि या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना निश्चित त्याप्रमाणे फायदा होईल अशा प्रकारचे निवेदन विद्यार्थ्यांसाठी हे केलेलं आहे.
तर त्यांनी सांगितले की हा विद्यार्थ्यांसाठी खरं तर उपयोगी कार्यक्रम आहे आणि तो होतोय. आपल्यासोबत विद्यार्थी संघटनेचे शहराचे अध्यक्ष देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मुकेशजी, काय सांगाल, तुम्ही हा कार्यक्रम करताय, कशी एकंदरीत तयारी आहे, कसं सगळ्यांचा सपोर्ट मिळतोय आणि खोपोली शहरातून आणि तालुक्यामधून कसा इथे सहभाग नोंदवला जातोय?
धन्यवाद. तसं पाहायला गेलं तर आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना आमची जी खोपोली शहर टीम आहे ही संपूर्ण आम्ही विद्यार्थी सेना असू दे, महिला आघाडी असू दे किंवा आमची फादर बॉडी असू दे, आम्ही असे कार्यक्रम घेऊन येत असतो की जेणेकरून हे कार्यक्रम आपल्या संपूर्ण खोपोली शहरातील मग ते पालक असू देत, विद्यार्थी असू दे, यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. जर आज तुम्ही बघितलं तर आपण या ठिकाणी जातीचा दाखला असू द्या किंवा मग तुमचे आधार कार्ड अपडेशन असू द्यात किंवा जर तुम्ही बघितलं तर उत्पन्नाचा दाखला जो सगळ्यात महत्त्वाचा दाखला आहे तो या ठिकाणी देते. त्याचबरोबर आपण जर बाजूच्या रूममध्ये जर गेलं तर त्या त्या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे की जे आपले काही पेशंट्स आहेत, डॉ डॉक्टरांची टीम आहे, काही आपण जेनरिक गोळ्यासुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. असे विविध दाखले एकाच छत्रछायाखाली देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि वर्षाची सुरुवात आम्ही मागील भरपूर वर्षांपासून ह्याच कार्यक्रमातून करत असतो. जून महिना आला तर आम्ही विद्यार्थ्यांची सोय करतो. लगेचच आम्ही पुढच्या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवले आहे, जे प पहिले तीन क्रमांक आलेले इतर शाळांमधून दहावी बारावी, असे विविध कार्यक्रम आमदार फाउंडेशन घेतच असतो जेणेकरून ते समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम असले पाहिजे. आणि त्यासाठी जर तुम्ही स्वतः बघितलं पत्रकार म्हणून तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास आत्ता सकाळपासून सहाशेच्या वरती जास्त फॉर्म गेलेले आहेत, पालकांचा पण तेवढा रिस्पॉन्स आहे आणि आमची जी फादर बॉडी आहे ती प्रत्येक वेळेस विद्यार्थी सेनाबरोबर किंवा महिला आघाडीबरोबर उभी असते आणि तो कार्यक्रम सक्सेस होत असतो या ठिकाणी.
तर एकंदरीत सकाळपासून प्रचंड गर्दी हे दाखल्यांसाठी इथं झालेली आहे आणि जवळपास आत्तापर्यंत सहाशेपर्यंत जे दाखले जे आहेत याची इथे भरले गेलेले आहेत असं मुकेश रुपवत यांनी सांगितलं. आपल्याबरोबर शहरप्रमुख शिवसेनेचे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की साहेब, असे उपक्रम दरवर्षीच होतात, पण यावर्षी हा जो काही उपक्रम राबवला जातो याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
निश्चितच बघायला जाल तर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि खोपोली शहर शिवसेना हे नेहमीच नागरिकांच्या नागरिकांची जी गरज आहे असे बघून आम्ही कार्यक्रम राबवत असतो. आणि आज विद्यार्थ्यांची गरज, जी विद्यार्थ्यांना सतत धावपळ करायला लागते, तलाठी कार्यालय, खालापूर कार्यालय अशी जी धावपळ करायला लागत होती ती त्यांची फरफट होऊ नये म्हणून आज आम्ही खोपोली शहर शिवसेना आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्यामार्फत आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आज बघायला जाल तर सु कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच विक्रमी असे सहाशे फॉर्म्स आतापर्यंत विविध विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. आम्ही ह्या विद्यार्थ्यांना मोफत दाखले वाटपाबरोबरच आम्ही विविध योजनांचेही कार्यक्रम इथं राबवलेले आहेत, जसं नाका कामगारांचे मेडिकल चेकअप असेल, रेशन कार्ड्स असेल किंवा नवीन मतदार नोंदणी असेल, तसेच नगर विकासच्या विविध योजना असतील, अशा अनेक योजनांचेही कार्यक्रम आम्ही याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि निश्चितच हा सर्व खोपोलीतल्या नागरिकांना याचा फायदा होईल. आणि आता बघायला जाल तुम्ही इथं जी भरघोस गर्दी दिसती आहे त्या गर्दीच्या अनुषंगाने आम्हाला वाटतं की आम्हाला हा प्रोग्राम संध्या आम्ही चार वाजेपर्यंत ठेवला होता, पण आम्हाला असं वाटतं की हा सात ते आठ वाजेपर्यंत चालत राहील आणि जेवढे नागरिक येतील तेवढ्यांना आम्ही याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आपण ऐकलं की फक्त शालेय दाखले जे आहेत लागणारे तेच नव्हे तर इतर योजना ज्या आहेत त्या योजनांचे दाखले देखील, त्या योजनांची माहिती देखील इथे स तहसील कार्यालयाच्या वतीने देण्यात येत आहे. आपल्यासोबत आता कुलदीपक शेंडे आहेत, माजी उपनगराध्यक्ष. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल, इतर दाखले देखील इथं दिले जात आहेत, चांगला प्रतिसाद मिळतोय, ज्या अडीअडचणी तहसील कार्यालयात येतात त्या एकत्रितपणे सुद्धा यासाठी हा कार्यक्रम केला गेला आहे. या वर्षीचा कसा प्रतिसाद मिळतोय?
खरं तर आमदार साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत, कारण की आत्ता आजच्या दिवसात जो काय पाऊस झालेला आहे आणि येणारा जो पावसाळा बघता की विद्यार्थ्यांना इथून खालापूरला जायला लागतं आणि त्यात परत गैरसोय असते आपल्या इथून खोपोलीतून खालापूरला जाण्यासाठी, आणि परत तिथे जर अधिकारी वर्ग जर किंवा एखाद्या टेबलवर नसेल तर त्याला होणारा त्रास आणि परत जो फेरफटका असतो तो वाचवण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून सर्व टीमनी केलेले आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रमाचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता की मला असं वाटतं की हा परत एक सेकंड राऊंड ठेवावा लागतोय का काय असं दिसतंय, कारण की ह्या ह्याच्यात फक्त दाखलेच नाही ठेवलेले आहेत तर बाकी विविध योजनांची सुद्धा माहिती देण्याचं नगरविकास खात्यातर्फे सुद्धा काही योजनांची माहिती देण्याचं ठेवलेलं आहे, कार कामगारांसाठी काही आरोग्याच्या सुविधा देण्याचं ठरवलेलं आहे, आधार कार्डचं ठेवलेलं आहे, मतदार नवीन नोंदणीचं ठेवलेलं आहे. हा खरंच एक मुलांसाठी आणि बाकी सर्व नागरिकांसाठी सुद्धा एक चांगला उपक्रम साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. मी खरंच साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
आजचा हा जो विशेष कॅम्प, जो शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत मा माननीय तहसीलदार कार्यालय व माननीय आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही खोपोली येथील जनता महाविद्यालयात हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमा या कार्यक्रमासाठी संपूर्ण खोपोली शहरातूनच नव्हे तर संपूर्ण खालापूर तालुक्यातून इथे मंडळी आलेली आहेत. जनतेची जी विविध दाखल्यांची जी काय त्यांची मागणी असते त्याच्या अनुषंगाने आम्ही हे कॅम्प संयुक्त विद्यमाने आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये संपूर्ण खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पालक, विद्यार्थी आणि इतर जनता उपस्थित झालेले आहे. तसेच तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी कर्मचारी मान माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार तसेच माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तहसीलदार साहेब खालापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि इथे आम्ही संपूर्ण टीम खोपोली मंडळातील स सर्व तलाठी, कोतवाल, संपूर्ण कर्मचारी तसेच माननीय आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्व एकत्र संयुक्त विद्यमाने आम्ही हा जनतेचा कार्यक्रम जनतेसाठी राबवत आहोत.
तर एकंदरीत आपण पाहिलं की हा फक्त शासकीय दाखले देण्याचाच कार्यक्रम नसून विविध योजनांचा देखील येथे माहिती दिली जाते आणि त्याची परिपूर्तता केली जाते. प्रवीण जाधव, NavaRashtra, Khopoli, Raigad.